शहरातला काही ठिकाणी आपल्याला भेट करण्यात आलेली आहे सध्या आपण नायर्विन पूलकडे आहे आणि त्याच्या अराउंड सत्तावीस मीटर सत्तावीस फुटापर्यंत आपल्याकडे पाण्याची पातळी आहे तर मी पहिल्यांदा सर्व सांगली जिल्ह्याच्या रहिवाशांना हे आश्वासन करू शकतो सध्या आज रोजी तरी कुठलाही पुराचा धोका दिसत नाही आहे परंतु काही लो लँग एरियाजमध्ये जर वरतीकडे जास्त पाऊस असंच कंटिन्यू झाला तर आपल्याकडे थोडा लो लँग एरियाजमध्ये पाणी येण्याची शक्यता आहे त्यासाठी सगळ्यांनी तयारी ठेवायची आहे म्हणून आम्ही सगळे तपासणी करतो आहे सध्या आता शहरामध्ये सुद्धा कुठलाही ठिकाणी काही डेंजर नाही परंतु काही लोलँग एरियाजमध्ये असंच आला तर थोडा पाणी वाढण्याची शक्यता आहे सर्वांनी सतर्क रहावं आणि आपल्या शहर भागासाठी जे आपल्या मित्राचं आपण जे ॲप तयार केलेले आहे सर्वांनी त्या ॲपमध्ये अपडेट्स फॉलो करत चालावा आणि कुठलाही अफवावरती विश्वास ठेवू नये आणि कुठलाही पुरुषी परिस्थिती जर आली तर हा फेस करण्यासाठी आम्ही सगळे यंत्रणा सज्ज आहे आपल्याकडे एक एन डी आर एफची पथक पण तैनात आहे सोबेर फोर कुठलाही काळजी करायचा आपल्याकडे किंवा वरी करायचं गरज नाही आहे आणि पुन्हा मी सर्व नागरिकांना मी विनंती करतो की प्लीज आमचा अपडेट तुम्ही बघत चला आणि जर आम्ही सगळ्यांना एका सर्वायवल किट सांगितलेली आहे की तुमची जे आवश्यक वस्तू आहे ते करून ठेवावं जर तुम्हाला रेस्क्यू करायचा वेळ आली मोस्टली आम्ही आमचा होप आहे की तेवढा परिस्थिती येणार नाही तर जर रेस्क्यू करायचं होप आली तर लगेच पण निघू शकतो सर्वांनी आपला निअरेस्ट निवारा केंद्र कुठं आहे ते पण बघावं मी पुन्हा सर्वांना आश्वासन सांगू इच्छितो की आजच्या रोजी तरी सध्या पुराचा धोका दिसत नाही परंतु जर अजून येणाऱ्या दिवसामध्ये काही झाला तर त्यासाठी आपण तयारी ठेवायची थँक्यू नमस्ते